इथं शेतकऱ्यांचे प्रश्न भयाव आहेत पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा तेवढाच भयाव आहे आणि जनवरांच्या झाडांचा प्रश्न भयाव आहे त्याचप्रमाणे नवीन हंगामाच्या बियाणाचाही प्रश्न तेवढाच अरणीवर आलेला आहे हे सगळे प्रश्न पाहिलेत की शेतकरी आणि सामान्य माणूस ज्याला पंधरा पंधरा दिवस पिण्याचं पाणी मिळत नसेल तर त्या लोकांनी जगायचं कसं -जगा मुख्यमंत्र्याला फोन लावला ला, तो नॉट रिचेबल मंत्र्यांना फोन लावले तर ते नॉट रिचेबल मंत्री गेलेत विदेशात मुख्यमंत्री गेलेत सुट्टी मनवायला सरकार असं चालत नाही जनता उपाशी आणि सरकार तुपाशी ही जी काही परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे आणि म्हणून काँग्रेस पक्षाने भूमिका घेतली आणि स्वतः या भर उन्हामध्ये जनतेपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं त्यांचं दुःख समजून घेणं आणि त्याला धीर देणं आणि त्यांच्यासाठी न्यायाची लढाई लढणं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे मी एवढंच या निमित्तानं सांगेल की कुठल्याही शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नका आज जे काही सरकार जे आहे ते शेतकरी विरोधी सरकार आहे सातत्यानं शेतकऱ्यावर अन्याय करणारं सरकार या राज्यामध्ये आणि देशामध्ये आपण पाहिलेलं आहे आणि बदलाव निश्चितपणे या, या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळणार आणि शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका आमची राहणार मी आज संभाजीनगरला जाऊन कमिशनरला भेटणार विभागीय आयुक्ताला भेटणार त्यांना ही सगळी अवस्था समजून सांगणार जे टँकर चालू आहेत ते यांच्या बगलबिच पैसे कमावायचं आणि सरकारची तिजोरी लुटायसाठी व्यवस्था केलेली आहे का ह्याही काही गोष्टी निदर्शनास आल्यात त्या ठिकाणी त्याला जो टॅग लावला जातो आणि त्याला जा गावाच्या सरपंचाला त्याच्यावर एक सही करायची असते की याचं टँकर आलं की नाही काही सरपंचालाही मॅनेज केलं जातं मोटरसायकल फिरवली जाते तो टॅग लावून आणि मग टँकर आला म्हणून सांगतात अशा पद्धतीची काही परिस्थिती आहे पिण्याचं पाणी सुद्धा लोकांना मिळत नाही अशी परिस्थिती इकडे निर्माण झालेली आहे आणि म्हणून ह्या सगळ्या भावना जनतेच्या आणि ते दुःख बघण्यासाठी आणि त्याचं निराकरण करण्यासाठी आम्ही इथं आलेलो कांद्यावर